सिन्सिअर मंत्री मला दिसत आहेत ग्रामविकास मंत्री, बाकी maharashtra दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही.
प्रत्येक खात्याच्या त्यांच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लाय मध्ये उत्तर येणार आहे.
संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशाकरता अधिवेशन सुरू आहे? कुणी दखल घ्यायची?
या बजेटसाठी मी जवळपास 52 पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती.
चालू करा आपण. मंत्री महोदय तिथं
आपण म्हणतायत महसूल मंत्री, आरोग्यमंत्री हे वरच्या सभागृहामध्ये प्रश्नोत्तर तास सुरू आहे, त्यांना मी निरोप दिला, त्यांनी चिठ्ठी पाठवली की आमचे प्रश्न तीन तीन प्रश्न दोघांचे आहेत, त्यामुळे ते दोघे वरच्या सभागृहात आहेत. आणि अध्यक्ष महोदय वडेट्टीवार साहेब, आपण जयंत पाटील, आपण जयंतराव, आपण सिनियर सदस्य आहेत त्या सभागृहातले सिनियर सदस्य आहेत, नाना पटोले, आपल्याला कल्पना आहे चर्चा सुरू असताना सामूहिक जबाबदारी असते, त्या खात्यामध्ये हजरच असला पाहिजे असं कुठेही नाही. आतापर्यंत भास्करराव आपण म्हणाले की आमचे मुख्यमंत्री हजर राहायचे, उद्धवजी कधी हजर राहिले 2 वर्षाच्या वेळेला, असं काही सांगू नका. नाही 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 नाही, उद्धवजी मुख्यमंत्री असताना कधी हजर राहिले काहीतरी सांगायचं.
जयंत पाटील साहेब.
त्यामुळे ही सगळी सभागृहाची सामूहिक जबाबदारी आहे, आपण भाषण सुरू करावं.
अध्यक्ष महोदय, आपल्या चार विभागाच्या मागण्या आहेत. सर्व सभासद ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्या मंत्र्यांनी ऐकलं पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे. हे एक कोणीतरी मंत्री बसणार आणि उरलेल्यांनी उत्तर द्यायचं. एकच सिन्सिअर मंत्री मला दिसत आहेत ग्रामविकास मंत्री, बाकी maharashtra दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही. आणि त्यामुळे उद्योग महसूल, सार्वजनिक आरोग्य आणि महिला बाल विकास या मंत्री महोदयांना आपण अध्यक्ष महोदय बोलवावं आणि कृपा करून ते आल्याशिवाय चर्चा कशी चालू करता येईल आपल्याला?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षाच्या अनेक मान्यवरांनी इथे एक मुद्दा काढलेला आहे. आम्ही पण सभागृहामध्ये अनेक वर्ष काम करणारे सहकारी आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आता गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं तसं 1 वाजता वरचं सभागृह क्वेश्चन आवरचं संपणार आहे. मी इथं स्वतः त्याची नोंद करतोय. जयंतराव पाटलांनी जे सांगितलं की ते नसताना काय, प्रत्येक खात्याच्या त्यांच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लाय मध्ये उत्तर येणार आहे ह्याची खात्री आम्ही देतो. ग्रामविकास खात्याचे मंत्री स्वतः आहेतच आणि शेवटी अर्थसंकल्प मीच मांडलेला आहे, त्याच्यामुळं अनुदान ह्याच्या जे काही विभाग आहेत ह्या सगळ्याला म्हणजे माझ्या संमतीनं, मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं झालेलं आहे. त्याच्यावर सामुदायिक जबाबदारी म्हणून आमच्यावर ही जबाबदारी आहे. मी थोडा बाहेर गेलेलो होतो, कुठं गेलेलो होतो ते विरोधी पक्ष नेत्याला माहिती आहे, कारण सुरुवातीच्या मिटिंगमध्ये विरोधी पक्ष नेते पण आमच्याबरोबर होते. मला फक्त तिथं उशीर लागला, तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर लवकर आला, मला तिथं जरा वेळ लागला. आता आलो मी, आता 3 वाजेपर्यंत कुठं जात नाही. इथं आता चर्चा सुरू करावी अशी सभागृहाला विनंती.
विरोधी पक्ष नेते आपण चालू करावं. जाधव साहेब,
तुम्ही बसता हे मान्य आहे. 2014 सालापासून आणखीन एक, पूर्वीच्या 2014 पासून या सरकारने आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. मी स्वतः पाहिलंय, 1995 सालापासून मी सभागृहात आहे. 2014 पासून ही प्रथा बिघडली आहे. एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतायत, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम 2014 पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही. कशाकरता अधिवेशन सुरू आहे? कोणी दखल घ्यायची? कोणी महाराष्ट्राच्या लोकांची दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता
शासनाने
अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी लॉबी देऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजे, maharashtra काय तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लावायचं काय कारण आहे?
मंत्री महोदय,
डीजी झाले, इथे अधिकारी असले, हे अदृश्य असतं. आपण इथे चर्चा करतो, आपण कशाला बघतो त्यांच्याकडे कोण बसलंय? ते नोंद घेतायत, ते नोंद घेतायत, ते आपली नोंद घेतायत. आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं, त्यांना जर उत्तर नाही मिळालं तर आपण प्रश्न विचारा मला परत. राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत. पण आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं, 14 पासून असं झालं, हे सतत सुरुवातीपासून असं चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव, आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे. ते आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणत आम्हाला, पण काही अजून बोलायच्या आधी आपण कोण लिहिणार आहे, कोण वाचणार आहे, कोण उत्तर देणार आहे, मला वाटतं हे काही योग्य नाही.
जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो, म्हणून त्याचा उल्लेख झाला. आमचा आग्रह आहे, शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत. नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उपस्थित राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं 10 मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
अध्यक्ष महोदय, कितीदा सांगायचं? हे सिनियर सदस्यांना समजत लक्षात येत नाही का? वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
विरोधी पक्षनेते, आपण चालू करावं.
माझी सभागृहाला विनंती आहे, 4 वाजता गिलोटीन आहे, ह्याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा, आपण बसलात, आपल्याचा आम्ही सन्मान करतो, परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली, त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची ओळख का नाही काय? आता बसून होते. एक मिनिट, आता बसून होते, आता 2 मिनिटापूर्वी ते गेले. अहो ऐका हो, तुम्ही बसा, मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका, तुम्ही जरा बसा. हो, काय
माननीय विरोधी पक्ष नेते, आपण चालू करावं, चालू करावं. 4 वाजता गिलोटीन आहे, यामध्ये टाइम
असं होत नाही. तुम्ही 10 मिनिटासाठी सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोला. चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे, 4 विभागाची, आणि त्यातले फक्त एकमेव मंत्री आहेत. दादा, तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू, आदर करू, पण मला सांगा, विभागवार चर्चा होत असताना विभागवार जे विषय येतात, तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात. अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय, हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास 52 पत्र दिले माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहे. 62 पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधानभवन बजेटसाठी. हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही?